आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी देशभरातून लाखो अनुयायी चैत्यभूमी इथे येतात. त्यांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेऊन संबंधित सर्व यंत्रणांनी समन्वयानं काम करावं, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. दरम्यान, महापरिनिर्वाण दिनानिमित्त 6 डिसेंबर रोजी मुंबईत स्थानिक सुट्टी जाहीर करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री JP Nadda यांच्या वाढदिवसानिमित्त आज रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी त्यांची संसद भवन येथील कार्यालयात सदिच्छा भेट घेतली. येत्या 5 डिसेंबर रोजी मुंबईत होणाऱ्या महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर ही भेट राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन विभाग आणि संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम UNDP यांच्याद्वारे राज्यातील नागपूर, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर या 3 शहरांचं multi hazard risk vulnerability assessment करण्यात आलं. नागपूर शहराचं यशस्वी मूल्यांकन झाल्यानंतर शहरातील विकासाचे भागधारक असलेले मनपातील विविध विभागात कार्यरत अधिकाऱ्यांची कार्यशाळा अतिरिक्त आयुक्त आचल गोयल यांच्या अध्यक्षतेत पार पडली. या कार्यशाळेमध्ये सुरक्षेच्या विविध जोखीमांबाबत चर्चा करून त्यावर भागधारकांनी आपल्या सूचना नोंदवल्या. पर्यावरण तसंच मनुष्य प्राण्यांकरता घातक प्रतिबंधित नायलॉन मांजाबाबत नागपूर महानगरपालिकेनं कठोर पाऊल उचललं आहे. नायलॉन मांजाची विक्री, हाताळणी, वापर, साठवणूक केल्यास मनपाद्वारे नियमान्वये कठोर कारवाई करण्यात येणार आहे. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांच्या निर्देशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त आचल गोयल यांच्या मार्गदर्शनामध्ये उपायुक्त विजय देशमुख यांनी यासंदर्भात आदेश जारी केले आहेत. 1 डिसेंबर रोजी झालेल्या जागतिक एड्स दिनानिमित्त भंडारा जिल्हा रुग्णालयाद्वारे जनजागृती रॅली काढण्यात आली. जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. दीपचंद सोयाम यांनी रॅलीला हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. एड्सपासून बचाव कसा करावा याबाबत रॅलीच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. गेल्या 24 तासात विदर्भात सर्वात कमी किमान तापमान चंद्रपूर जिल्ह्यात 17 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. त्यापाठोपाठ गडचिरोली जिल्ह्यात 18.4 तर भंडारा इथं 19 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली आहे. नागपुरात गेल्या 24 तासात 21.4 अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवण्यात आलं असून किमान तापमानातील वाढ ही फेंगल चक्रीवादळाच्या प्रभावामुळे असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.